आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुंबईच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा असा आहे आज आपण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पाचं उद्घाटन केलं या प्रकल्पातून विकास सुविधा आणि रोजगाराच्या संधी या त्रिसूत्री प्रभावी संगम होतोय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे केवळ मुंबईच नाही तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे विमानतळामुळे प्रवासाबरोबरच व्यापार गुंतवणूक पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहे खरंतर नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता जमीन संपादनापासून ते ते विविध विभागाच्या परवानग्या प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणींचा डोंगर आपल्या समाजाच्या समोर उभा होता परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक अडथळ्यावर मात केली केंद्रीय शासनाच्या अनेक परवानग्या यासाठी आवश्यक होत्या त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं कुलाबा बांद्रा सिप्स हा मार्ग सुरू झाल्याने शहराच्या दैनंदिन जीवनाला गती मिळणार आहे ही भोयारी मेट्रो केवळ आधुनिक वाहतूक सुविधा नाही तर जगातल्या प्रगत शहरांच्या बरोबर वाटचाल करणाऱ्या मुंबईची ओळख आहे दक्षिण मुंबईपासून उपनगरापर्यंतचा प्रवास आता अधिक वेगवान सोयीस्कर सुखकर आणि पर्यावरण पूरक होणार आहे कपरेड का गिरगाव काळबादेवी यासारख्या गर्दीच्या ठिकाणी प्रथमच थेट मेट्रो सेवेशी जोडली गेली आहे प्रवाशांना कमी दरात अत्याधुनिक सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे तसंच एमएमआरडीने साकारलेलं मुंबई वन हे अॅप म्हणजे वन मुंबई वन अॅप या संक्रम झलक आहे यामुळे आपल्याला लोकल मेट्रो बस मोनोरेल इत्यादी सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांचा सा लाभ घेता येणार आहे या हे ॲप मुंबईला आणखी युनायटेड कनेक्टेड आणि प्रोग्रेसिव्ह बनवे त्याचबरोबर आज सुरू होत असलेल्या अल्प मुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हे आपल्या युवकांच्यासाठी असेचे नवीन दालज आहे कौशल्य विकासाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेलं दमदार पाऊल आहे शिक्षण केवळ पदवीपुरतं मर्यादित न ठेवता ते रोजगारक्षम उपयुक्त व्हावं हीच या कार्यक्रमाची प्रेरणा आहे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात देशाने विकासाची नवी झेप घेतलेली आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाकडे आपण वेगाने वाटचाल करतोय आणि महाराष्ट्रात त्या प्रवासात अग्रस्थानी राहील याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही पायाभूत सुविधा उद्योग शिक्षण आणि कौशल्य विकास या क्षेत्रात समन्वयपणे वेगाने काम करतोय मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आज सुरू झालेले हे प्रकल्प म्हणजे राजधानीच्या विकासाला नवे पंख देणारे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करत आहे ही आपली मोठी ताकद आहे यंदाच्या अतिवृष्टीपुरामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही त्यांना तातडीनं दिलासा देण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय दोन दिवसापूर्वीच राज्यामध्ये आदरणीय गृहमंत्री अमित भाई आलेले होते आम्ही मदतीची मागणी केली त्यावेळेस त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला सांगितलाय मला पूर्ण विश्वास आहे आदरणीय मोदी साहेब संकटाच्या या काळात महाराष्ट्राच्या मदतीचा हात देतील कारण जेव्हा महाराष्ट्र हात देतो तेव्हा मोदी साहेब नेहमीच प्रतिसाद द्यायला पुढे असतात आपल्याला हा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे आखो मे कई ख्वाब बाकी है दिल में कई हसरते बाकी है मैं कैसे थक जाऊ अभी कई मंजिले बाकी है विकासाचे अनेक टप्पे अजून गाठायचे त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत मी पुन्हा एकदा मुंबईकरांचं अभिनंदन करतो आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र लेटेस्ट अपडेट्स और ताजातरीन खबरो केले टीव्ही वर इंडिया सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के बेल को दबाना मत